कोणत्याही उपवासाच्या दिवशी जर का तुम्ही ही उपवासाची रेसिपी खाल्ली तर तुम्हाला दिवसभर उत्साही वाटेल. तर मी आहे प्रिया, मी आपल्या प्रियाज व्हेज रेसिपीज अँड ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी 3 उकडलेली बटाटी हे बघा अशा प्रकारे कट करून घेतली आहेत आणि शक्यतो सुरीनेच कट करून घ्यायचे, कारण की हाताने केलं तर अजिबात त्याचा शेप नाही राहणार. त्यानंतर मी इथे शेंगदाण्याचं कूट घेतला आहे. तर शेंगदाणे मी भाजून त्याच्यामध्ये हिरव्या 2 मिरच्या घालून अशा प्रकारे बारीक करून घेतला आहे. आता ऑलमोस्ट 4 चमच मी ह्याच्यामध्ये घातलं. आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी 3 मीडियम साईजचे बटाटे घेतले होते, त्यासाठी 4 मोठे चमच मी इथे दाण्याचा कूट घातला. तर शेंगदाण्याचा कूट तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. तर हे बघा आधी आपल्याला व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. हे बघा मस्त असे कोट झाला आपला शेंगदाण्याचा कूट छान असा बटाट्यांना. तर ही सगळ्यात एकदम सोपी रेसिपी आहे आणि इन्स्टंट होणारी आहे. अगदी 10 मिनिटांमध्ये आपली रेसिपी तयार होते. चला तर मग आता पुढची तयारी करूया. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवला होता आणि त्याच्यामध्ये मी आता 2 चमच तेल घालून घेणार आहे. तर आपल्याला खूपच कमी तेल लागतो आणि शक्यतो नॉनस्टिकच्या भांड्यामध्ये ही रेसिपी करा, कारण की आपण बटाटा इथे उकडून घेतला आहे आणि तो जर का आपण तेलामध्ये डायरेक्ट टाकला तर तो खाली भांड्याला चिटकू शकतो. तर तेल आपला छान आता गरम झाला आहे, त्याच्यामध्ये आपण एक छोटा चमच जिरा घालून घेऊयात आणि एक मी इथे मिरची घातली आहे अशा प्रकारे तोडून. तुम्ही वाटल्यास ठेचून सुद्धा घालू शकता आणि ऑलरेडी सुद्धा आपण दाण्याच्या कुटामध्ये 2 मिरच्या घेतल्या आहेत, त्यामुळे मी इथे थोडी एकच मिरची घेतली कमी. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला 1 चमच होईल एवढा लिंबाचा रस घालायचा आहे आणि लिंबाचा रस जो आहे तो आपल्याला अशा प्रकारेच तेलामध्येच घालून घ्यायचा आहे, म्हणजे तो एकसारखा असा लागला जातो आपल्या बटाट्याला. तर आपल्या इथे व्यवस्थित असं मिक्स करून झालंय. आता त्याच्यामध्ये आपण बटाटा आणि शेंगदाण्याचा कूट जो मिक्स करून ठेवला होता तो घालून घेऊया आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. तुम्ही इथे उपवासाचा सुद्धा मीठ घालू शकता किंवा काळा मीठ सुद्धा घालू शकता. तर आता आपल्याला व्यवस्थित हे 1 मिनिटभर असं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे जिरा आणि लिंबाचा रस वगैरे असं व्यवस्थित या बटाट्याला लागेल. तर ही आपली एकदम easy recipe आहे, एकदम 10 मिनिटात होणारी आणि टेस्टी तर आहेच आणि हे खाल्ल्याने पोट पण भरतो, त्यामुळे कसं दिवसभर आपल्याला उत्साही फील होतो एकदम. तर ही रेसिपी अशी झटपट होणारी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा उपवासाला. तर हे बघा मस्त असं बटाट्याला आता सगळं व्यवस्थित असं कोट झालं आहे. खूप मस्त रेसिपी होते, टेस्टी खूप लागते, एकदम झटपट होण्यासारखी रेसिपी आहे. मस्त अशी रेसिपी आपली इथे तयार झाली आहे. चला तर आपण आता सर्व करायला घेऊया.
तर कशी वाटली तुम्हाला ही आजची उपवासाची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन येणारे व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.